नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पुरुषांच्या शरीरावर तिळाचे विशेष महत्त्व. पोटावर तीळ अन्नप्रेमी आणि भाग्यवान. छातीवर तीळ एकापेक्षा जास्त प्रियकर. कानावर तीळ प्रेमासाठी नियत नाही. कपाळावर तीळ तुमच्या नशिबात पत्नी नाहीये. ओठाखालील तीळ कंजूस. नाकावर तीळ खूप मेहनती. पायावर तीळ कामात आळस. गालावर तीळ प्रामाणिक. तळहातावर तीळ पैशाचे आगमन. पाठीवर तीळ रागाने वाकणे. हातावर तीळ खूप हुशार. छातीवर तीळ माणूस प्रसिद्ध आणि श्रीमंत आहे. डोळ्यावर तिळाचा परिणाम संपत्ती आणि समृद्धी. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.